नमस्कार. आज आपण एका म, कोडगमध्ये घडलेल्या सायबर फसवणुकीबद्दल बोलणार आहोत.
हो.
एका किरकोळ ऑनलाईन चुकीमुळे एका बँक कर्मचाऱ्याला म्हणजे तब्बल सात लाख रुपये गमवावे लागले.
सात लाख, मोठी रक्कम आहे ही.
हो ना. आपल्याकडे याबद्दलची बातमी आहे, काही तपशील आहेत. तर आज आपण हे समजून घेऊ की हे नेमकं कसं घडलं आणि ऑनलाईन जगात वावरताना काय धोके असू शकतात.
नक्कीच.
सुरुवात तर अशी आहे की एका बँक कर्मचाऱ्याने फेसबुकवर चुकून आय लव्ह you असा मेसेज पाठवला आणि त्यानंतर खंडणीखोरांनी स्वतःला सायबर पोलीस भासवून पैसे उकळले.
बापरे, म्हणजे एका मेसेजवरून एवढं मोठं प्रकरण.
हो. तर अ, पीडित व्यक्ती आहेत परशिवमूर्ती एम पी, वय एक्कावन्न, कुशालनगरजवळ राहतात आणि एका सहकारी बँकेत अटेंडंट आहेत.
अच्छा.
त्यांच्याकडून फेसबुकवर म्हणजे नजर चुकीने तो मेसेज गेला.
हं.
पण मग पुढे काय झालं?
इथेच म्हणजे फसवणुकीची सुरुवात झाली असं म्हणायला हवं.
हां.
त्या मेसेजच्या काही आठवड्यानंतर, म्हणजे दोन नोव्हेंबरला परशिवमूर्तींना एक फोन आला.
फोन?
हो. आणि फोन करणाऱ्याने काय सांगितलं की तो पेरियापटनाच्या सायबर पोलीस विभागातून बोलतोय, अधिकारी आहे.
पोलीस अधिकारी फेसबुक मेसेजसाठी?
हो, आणि त्याने परशीमूर्तींवर आरोप केला की ते महिलांना ऑनलाईन त्रास देत आहेत.
अरे देवा.
आणि मग अटक, बदनामी, कायदेशीर कारवाई या सगळ्याची भीती दाखवली. प्रकरण दाबायचं असेल तर लाच मागितली.
पण एक मिनिट, सायबर पोलीस खरंच असं थेट फोन करून सांगतात का? मला वाटतं हीच पहिली धोक्याची घंटा होती.
अगदी बरोबर. सहसा असं होत नाही. कोणतीही कायदेशीर कारवाईची एक पद्धत असते, नोटीस वगैरे असते.
हो ना.
थेट फोन करून पोलीस असल्याचं भासवून पैसे मागणं हेच संशयास्पद आहे. पण इथे काय होतं, सामान्य माणसाला पोलिसांची भीती असते, कायदेशीर प्रक्रियेबद्दल फार माहिती नसते.
आणि समाजात बदनामीची भीती तर त्याहून मोठी.
बरोबर. प्रतिष्ठा जपण्याची धडपड. आणि आरोपी नेमका याच गोष्टीचा फायदा घेतात. भीती आणि मानसिक दबाव याचं शस्त्र ते वापरतात.
आणि त्याचा परिणाम काय झाला की या टोळीने परशिवमूर्तींना अक्षरशः भंडवून सोडलं.
सतत फोन, धमक्या.
हो, अटक आणि बदनामीच्या भीतीने त्यांना इतका मानसिक त्रास झाला की त्यांनी सुरुवातीला तक्रारच नाही केली.
नाही केली. अरे रे.
शेवटी अकरा जानेवारीला त्यांनी कुशालनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पण तोपर्यंत तब्बल सात लाख रुपये त्यांना द्यावे लागले होते.
सात लाख रुपये! आणि इतका काळ त्यांनी हे सहन केलं.
हो, खरंच म्हणजे विचार करण्यासारखं आहे.
हो, आणि म्हणूनच मला वाटतं तक्रार दाखल झाल्यावर पोलिसांनी लगेच कारवाई केली.
हां.
सोमवार पेठचे डीवायएसपी पी चंद्रशेखर त्यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू झाला आणि आत्तापर्यंत पाच जणांना अटक पण केली आहे.
अच्छा, म्हणजे तपास वेगाने झाला.
हो. इब्राहिम बादशाह, राघवेंद्र बी एम, संगीता, चरण सी के आणि एक अल्पवयीन मुलगा आहे.
एक अल्पवयीन पण आहे यात.
हो. आणि त्यांच्याकडून चार मोबाईल फोन पण जप्त केलेत, जे गुन्ह्यासाठी वापरले होते. यावरून हेच दिसतं की भीती न बाळगता वेळेवर तक्रार करणं किती महत्वाचं आहे.
नक्कीच.
तर आता या आरोपीवर भारतीय न्याय संहिता म्हणजे बी एन एस अंतर्गत कलमं लावली आहेत. तीनशे अठरा दोन फसवणूक, तीनशे एकोणवीस एक म्हणजे बनावट व्यक्ती बनून फसवणूक आणि तीनशे आठ दोन खंडणीसाठी.
हो.
सामान्य माणसाला कळेल अशा भाषेत सांगायचं तर हे आरोप किती गंभीर आहेत?
हे गंभीर गुन्हे आहेत. म्हणजे थोडक्यात दुसऱ्याची ओळख वापरून फसवणूक करणं आणि धमकावून पैसे उकळणं. कायद्यात यासाठी कठोर शिक्षा आहे, तर आता त्यांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल.
पोलिसांनी असा पण अंदाज व्यक्त केलाय म्हणे की या टोळीने कदाचित आणखी लोकांना पण असंच फसवलं असेल.
हो, ही शक्यता नाकारता येत नाही. तपास अजून चालू आहे.
म्हणजे हे एक मोठं रॅकेट असू शकतं.
बरोबर. आणि हाच कळीचा मुद्दा आहे. अशा टोळ्या संघटितपणे काम करतात. कितीतरी जण त्यांच्या जाळ्यात नकळत अडकतात आणि हे बघून वाटतं की ऑनलाईन जगात ओळख लपवून किंवा खोटी ओळख सांगून लोकांना लुबाडणं किती सोपं झालंय.
तर आज आपण पाहिलं की कशी एक अ, एक छोटीशी ऑनलाईन चूक, मग बनावट पोलीस अधिकाऱ्यांची भीती, बदनामीचा धाक, या सगळ्यामुळे एका व्यक्तीला सात लाख रुपये गेले.
हो, पण सुदैवाने पोलिसांनी कारवाई केली आणि आरोपी आता कायद्याच्या कचाट्यात आहेत.
यातून एक विचार नक्कीच पुढे येतो. आपली अगदी साधी वाटणारी निरुपद्रवी ऑनलाईन क्रिया किंवा एखादी चूकसुद्धा गुन्हेगारांसाठी किती मोठी संधी असू शकते.
खरंय. पण त्याहूनही मोठा विचार हा आहे की आपण ऑनलाईन जगात ज्या ओळखींवर, ज्या माहितीवर विश्वास ठेवतो, ती किती सहजपणे खोटी असू शकते किंवा तिचा कसा गैरवापर होऊ शकतो.
हम्म.
आपली डिजिटल ओळख, आपलं डिजिटल अस्तित्व किती नाजूक आहे, किती असुरक्षित असू शकतं, हेच या उदाहरणातून पुन्हा एकदा समोर आलंय, नाही का?